हे हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे आमचं रेकॉर्ड चालू होतं, तुम्ही पाहत असताल Makrand Anaspure. तर हे कुणाचे कुणाचे फेवरेट आहे कमेंट करून नक्की सांगा. यांचे व्हिडिओ कुणाला कुणाला आवडतात आणि यांची स्टाईल, यांचं बोलण्याची आदा मला माहीत आहे सगळा महाराष्ट्र काय सगळं जगभरात हे फेमस आहेत आणि यांचा जो आवाज आहे तो सगळ्यांना फुल आवडतो. आणि आमचा आता लवकरच पिक्चर येतोय थिएटरला, तर हे पण तुम्हाला मी लवकरच अपडेट देणार आहे की डेट काय असणार आहे. त्यासाठी आम्ही आलो होतो पुण्यामध्ये आणि एकच नंबर सर जसे म्हणजे पिक्चरमध्ये दिसतात ना ॲक्च्युअलमध्ये तसेच आहेत सेम. तर आता मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पुढे दाखवणार आहे की यांनी एवढं सुंदर हे कसं बनवलं. तर आम्ही पुण्यामधून निघलो आहो आणि ह्या मॅम खरंच खूप स्वीट आहेत, खूप जास्त. हे आमच्यासोबतच होतं मूवीमध्ये, सगळेजण आम्ही आलेलो, सगळ्यांनी व्हिडिओज वगैरे बनवले आणि आमचं स्क्रीनिंग होतं, स्क्रीनिंग टेस्ट. सो आम्ही ते केलं आणि आता आम्ही निघलेलो आहोत. ट्रॅफिक तर तुम्हाला माहिती आहे पुण्याची कशी आहे. आणि यार ही एवढी स्वीट मुलगी बिचारी किती छान फुलं घेऊन ती त्यांना रिक्वेस्ट करत होती. त्यांनी 120चं त्यांनी 100 सांगितलं, पण त्या दादांनी नाही घेतलं. प्लीज, आता कसं आहे, आता माझ्याकडे ॲक्च्युली नव्हतं कॅश, त्याच्यामुळे मला नाही घेता आलं आणि तिच्याकडे पण गुगल पे नव्हतं, ती म्हटली नाही आहे माझ्याकडे. सो मग तिथून आता मी आली आहे आणि आम्ही एका कॅफेला थांबलो होतो, जे एवढं सुंदर होतं ना, खूप सुंदर. कारण की आम्हाला येता येताच एवढा उशीर झाला. आमच्यासोबत आमची टीम होती, त्या ज्या मॅम होत्या त्यांना आम्ही सोडलं because त्यांना एका जागेवरती थांबायचं होतं, तिथून त्या जाणार होत्या त्यांच्या घरी. सो त्यांना आम्ही सोडलं. पुढे आम्ही सर आम्ही सगळे पुढे आलो आणि हे खूप सुंदर असं कॅफे होतं. हे मी दुसऱ्याचं आधी शूट करून घेतलं, म्हटलं बाकीचं तर जाऊ द्या. पुढे तुम्हाला मी दाखवते की त्यांनी रेसिपी किती सुंदर होती. ही कॉफी तर दुसऱ्याचीच आहे, पण तरी पण मी ताव मारला आणि म्हटलं चला आपला एक व्हिडिओ घेऊ, होऊन जाईल <laughs> म्हणून मी एक व्हिडिओ करून टाकलं नाही का. तर मग आता हे बघा किती फ्रेश फ्रेश आंबे घेतलेले आहेत आणि त्यांना मस्तपैकी त्यांचे सालटे काढून घेतलेत. आणि आता हे भैया आपल्याला शिकवणार आहेत, तुम्हाला पण काम येईल, कारण की आता आंब्याचा सीझन आलेला आहे आणि आंबे भाई असं कोणी नसेलच की ज्यांना आंबे आवडत नसतील. हे तर फळांचा राजा आहे म्हटल्यावरती आंबे तर ऑलमोस्ट सगळ्यांनाच आवडतात. मला तर खूप म्हणजे खूप आवडतात आंबे, काय सांगू तुम्हाला. सो तर आता ही रेसिपी स्टार्ट झाली आहे, कंटिन्यू बघा शेवटपर्यंत. आणि सगळ्यात शेवट तर तुम्हाला एवढं मी भारी स्पॉट सांगणार आहे जिथे आम्हाला जायलाच 10:30-11 वाजले होते. ते तुम्हाला थोडं नंतर पाहायला मिळेल, because आधी जे काही व्हिडिओजमध्ये आहे ते पण पाहून घ्या. पण नंतर एवढी मज्जा आलेली ना. तर आता बघा तो नंतरचा पार्ट आहे. तो व्हिडिओमध्ये ते जर तुम्ही पाहिलं ना, तुम्ही मला 10 वेळेस विचारताल की ते हॉटेलचं स्पॉट कुठे, जे मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे. सो तर आत्ता मी ॲक्च्युली ना एका काकांकडे फोन दिलेला, त्यांनी माझं सगळं मुंडकंच उडून टाकलं आणि मला वाटलं की मी दिसतीये म्हणून मी मस्त भारी पोज देतीये आणि त्यांना कळलंच नाही की मी दिसत नाही म्हणून. हे मला नंतर कळलं, म्हटलं आता जाऊ द्या. तर आता यांनी खूप सुंदर असे ग्लासेस घेतलेले आहेत काचाचे. ग्लास बघूनच किती भारी वाटतंय ना. तर यांनी आधी जे स्लायसेस केलेले जे पीसेस आहेत ते यांनी ग्लासमध्ये टाकलेत आणि जे त्यांनी ज्यूस करून ठेवलं होतं ना आंब्यांचाच, त्याच्यामध्ये थोडीशी साखर वगैरे आणि त्यांचे काही थोडेसे मसाले असतात ते टाकतात ते टेस्ट येण्यासाठी. सो यांनी किती सुंदर पद्धतीने हे ग्लासेस भरले आहेत. आता तुम्ही पुढे पाही आली त्याच्यामध्ये आईस्क्रीम. आणि आता जो मेरा ग्लास है ना उसमें ज़्यादा आम डालो. <laughs>
सब में जाते हैं। काका एक आम छिलो फटाफट, एक मिनट हो दो इसे
हाँ,
दो एक आम, ये तुम्हारा हो गया।
इसका डन हो गया क्या अभी? ओके. और ये ऊपर का कैसे खाना है? हाथ से? अच्छा, स्टिक से ही है.
तर बघा, जे मी तुम्हाला आधी सांगितलं होतं हे आहे शौर्यवाडा. खूप जणांनी नाव ऐकलं नसेल आणि ज्यांनी ऐकले ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि खूप छान इथली टेस्ट होती आणि ह्या किती सुंदर ना आपलं कल्चर यांनी खूप मस्त वाटलं असं पाहून. तर आम्ही मागितलेलं आहे चिकन रान. चिकन रान म्हणजे ह्याच्यामध्ये काय असतं, पूर्ण कोंबडी येते आणि ह्याचा जो मसाला आहे ना तो एवढा प्युअर आणि एवढं भारी होतं ना. मसाल्यासोबतच अजून त्यांनी गावरान तूप पण दिलेलं आहे. पलीकडे एक छोटीशी चटणी आहे आणि इकडे सॅलेड आहे, खूप सुंदर असं. आणि अख्खी कोंबडी ना माझा फ्रेंड आणि आम्ही दोघंच म्हणजे त्याचा पूर्ण वाट लावून टाकणार होते, एवढी भूक लागली होती. आणि कोंबडी पण एवढी टेस्टी दिसत होती, एकदम अशी रसिली मस्त. जे पण फूडी आहेत ना, ज्यांना पण खायला आवडतं, त्यांनी मला कमेंट करून नक्की सांगा, मी तुम्हाला पूर्ण ॲड्रेस सांगेल. एवढं सुंदर, एवढं सुंदर आणि टेस्ट एवढी भयानक होती ना, खूप सुंदर. आणि तुम्हाला सांगते पुढे बघा माझे रिॲक्शन्स कसे होते कोंबडी खाताना, हे तुम्हाला पुढे बघायला भेटेल. लिटरली म्हणजे मी सांगू नाही शकत. आणि खूप छान प्राईज पण खूप जास्त नाही आहे. एकच कोंबडी ही फक्त, ज्याच्यासोबत राईस वगैरे नाही आहेत. एक कोंबडी ही कितीची होती, 720 समथिंग, 720 रुपयाची काहीतरी कोंबडी आहे, ज्याला म्हणतात चिकन रान. तर यांनी मला पीस दिलं, हे मला वाटतं मला हे बारीक पीस आलं आहे, पण जाऊ द्या आता काय, खाऊन टाका. तर आता हे बघा, मी मस्तपैकी असं आहा हा हा, काय कोंबडी आहे, अरे बापरे, तृप्त झाले मी लिटरली. मला एवढं आवडलं ना, नाहीतर मला चिकन आवडत नाही असं खायला, ते पण असं सुक्कं सुक्कं. पण असं वाटत नव्हतं की सुक्कं चिकन पण एवढं भारी लागेल, कारण की राईस वगैरे किंवा काही ना काही लागतंच ना सोबत. मला एवढं आवडलं ना, खूप सुंदर, खूप माझ्या तोंडात पाणी येत होतं लिटरली. म्हणत होते की व्हिडिओ एकदा संपला ना मग अशी तोडते ना कोंबडी की एका मिनिटातच संपून जाईल. तर चला मंडळी, भेटूयात अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye. एक लाईक करा व्हिडिओला.